भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
तर आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक तेरा मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे सैनिक, माजी सैनिक यांच्यासाठी व परिवारासाठी सैनिक सेवा दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी उपस्थित वीर, वीर माता, वीर पत्नी, वीर पिता आणि माजी सैनिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सदरचा कार्यक्रम सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत पार पडला. जिल्हाधिकारी यांनी सैनिकांच्या पुनर्वसन, पेन्शन, आरोग्य सेवा आणि तक्रारीच्या निवारणासंदर्भात सविस्तर चर्चा केली. प्रत्येक अर्जाची गांभीर्याने दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कार्यवाहीचे स्पष्ट निर्देश दिले. कार्यक्रमात सैनिक कल्याण अधिकारी डॉक्टर निलेश पाटील आणि अप्पर जिल्हा दंडाधिकारी गजेंद्र कुमार पाटोळे यांनी अर्जदाराकडून समस्या स्वीकारून त्वरित उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. अनेक वीर माता व वीर पत्नींनी भावनिक संवाद साधत आपल्या अडचणी मांडल्या. यावर तात्काळ प्रशासनाकडून कार्यवाहीचे आश्वासन यावेळी देण्यात आले.